गेल्या 10 दिवसांपासून भर पावसात उपोषणाला बसलेल्या क्रीडा खात्याच्या कंत्राटी कामगारांसाठी कॉंग्रेस महिला मोर्चानं शनिवारी मुख्यमंत्री निवासावर मोर्चा काढला.
अचानक कामावरून कमी केलेल्या क्रीडा खात्याच्या कंत्राटी कामगारांनी गेल्या 10 दिवसापासून आझाद मैदानावर आमरण उपोषण चालू केलंय. भर पावसात सुरू असलेल्या या आंदोलनाकडे सरकारनं अद्याप कसलाच तोडगा काढला नाही. त्यामुळे कॉंग्रेसच्या महिला मोर्चानं आता हा विषय गांभीर्यानं घेतलाय. याविषयी त्यांनी शनिवारी मुख्यमंत्री निवासावर धडक मोर्चा काढला. या आंदोलकांनी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांना निवेदन सादर केलं.
आणि आमी पयली अपॉइंटमेंट मागपा आमी खूब घेवपाचो प्रयत्न केलो, पूण सीएमान आमकां अपॉइंटमेंट सारकी दिवंक ना आनी म्हणून आमकां येवचें पडलें
की आमकां सीएमाक मेळपाक जाय. आमी सगळ्या वर्करा बरोबर हांगा आयल्या सीएम आज 10 दीस जाले वर्करांक मेळपाक येयना, म्हणून आमी सीएमाक मेळपाक आयले वर्कराक आनी आमकां अपॉइंटमेंट दिया.
आनी आमकां आमच्या
आनी आमकां इतलें कळना की इतलो पुलीस फोर्स कित्याक लावपा जाय. आमी
आमी क्रिमिनल न्ही,
आमी फक्त उलोवपा आयले सीएमा कडेन. ते पुलीस फोर्स कित्याक दवरलो?
आमचे कितें प्रॉब्लेम आसा आमी
आझाद मैदानाचेर जे गेले 10 दीस डीएसवायचे वर्कर जे हंगर स्ट्रायकाक बसलेले आसा त्यांची परिस्थिती काल बी म्हटल्यार सामकी क्रिटिकल जाली. तिगांयकूय काल आयसीयून एडमीट करची पडली. तेजे भितूरली एक बायल आसा आमचे संगीता पाटील, तेणें सारकी वॉमिटींग तेजे रक्ताचे उलट्यो तेका जाल्यो. तेज्या नंतर एक सामकी हाता भायर परिस्थिती गेल्ली. तेज्या पयलीं आमी रमेश तवडकराक मेळ्ळी, सगळे इश्यू सांगलो, बाकीचे रोहन खंवटे आसा ते सगळे मेळ्ळे. पूण जो आमकां अश्युरन्स ज्यो कमिटेड आमचे जे पोस्ट आसा, ज्यो नोकऱ्यो आसा त्यो आमकां मेळूंक ना. हाज्या खातीर हो स्ट्रायक चालूच उरलो. आनी आज आमी एज अ महिला काँग्रेस आमी डिसायड केल्ले, पयरूय आमी सांगलेले की 2 दिसां भितर जर सरकारान कांय हेजी दखल घेतली ना जाल्यार आमी एक सीएमाच्या हेजेर घराचेर आमी धडक मोर्चा मारतले. त्या प्रमाणे आज आमी हांगा आयली. आयल्या नंतर हांगा पोलीस फोर्स आसलो सगळें हाडयलें. पूण आतां आमी भितर जेन्ना आमकां सीएमान व्हेली 5 जाणांक, आमी सीएमा कडेन हो विशय मांडलो. सीएम सांगता की इतले दीस तुमी खंय आशिल्ली, कितें मेमोरंडम हाडला काय कितें, इतले दीस आपल्याक कित्याक सांगूंक ना. तर सीएमा आमी क्लियर कट सांगलें की बाबा हेज्या पयलीं आमी गेली 2 वर्सां जाली हे लोक रस्त्यार आसा आनी ऑलरेडी सगळे मेमोरंडम आमी तुमकां दिल्यात, पूण तेज्या भायर तुमी आमकां एकदांय केन्ना आपोवपाची तुमी तसदी घेतली ना. सीएम सांगता आपले खूब फायली आसा, हें आसा तें आसा. आनी म्हाका दिसना गेले 10 दीस आमच्या सीआयडीचो रिपोर्ट आनी पोलीस रिपोर्ट तांकां वचूंक ना काय कितें, की गोंयच्या बायलांची हालत थंय कितें जाल्या. हांगा कसलोच इशू करपाची गरज ना. जेन्ना कोण तरी लीड घेता आनी तांकां हे प्रश्न समाजाचे प्रश्न जेन्ना सरकारा कडेन हाडटा तेन्ना सरकार तांकां दिसता कितें हेजे पॉलिटिक्स करता म्हणून. हो पॉलिटिक्साचो विचार जेन्ना सरकार दखल घेयना तेन्ना आमकां ही स्टेप घेवची पडली. आज
जे कोण गरजू, जे कोण थंय कामगार पयलीं आसले तांकां ते जॉब दितले अशें तांच्यांनी आमकां सांगलां. हें उतर तांच्यांनी आज आमकां दिलां. ते ह्या उतराचेर कितले खरें रावता हे आमी पळोवया. तो पर्यंत तांच्यो मागण्यो मान्य जायना तो पर्यंत आमी महिला काँग्रेस तांच्या बरोबर आसतली.
कितले दीस दिता तुमी सीएमाक आतां?
सीएमाक आमी या, कारण आतां तांची कंडिशन सामकी क्रिटिकल आसा. आमकां तांचे कडेन वचून उलोवचें पडटलें. आमी तांकां तशीच हंगर स्ट्रायकार दवरूं शकना. सो आमकां तांचे जिवाचेर आमी खेळूं शकना. सो तांचे कंडिशन्स पळोवन, पूण तांकां स्ट्रायकार बसप चालू आसतलें. जरी तेंच्यांनी हंगर स्ट्रायक जरी सुद्दां सोडलो जाल्यार तरी स्ट्रायक चालू उरतलो. थंयसर एजिटेशन कामगारांचें चालू उरतलें. जो पर्यंत तांकां अपॉयंटमेंट ऑर्डर मेळना तो पर्यंत ते चालू उरतलें.